नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले. बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, टार्टी असेल, आर्टी असेल यासारख्या स्वायत्त संस्थांनी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण कार्यक्रम राबवलेला आहे आणि तो कार्यक्रम आता सध्या बार्टीच्या वेबसाईटवरती त्याचे फॉर्म भरून घेतले जात आहेत आणि हे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे याचा आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. याच्यामध्ये जी मुदत आहे ती वाढवून दिलेली आहे, ती 20 तारखेपासून ते आता 28, 29, 30 अशापर्यंत ती मुदत वाढलेली आहे. आपण त्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. ती वेबसाईट आहे barticet.in, barticet.in या वेबसाईटला आपण भेट द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तो फॉर्म भरत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याकडं असणं आवश्यक आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे एक मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, त्यानंतर स्वतःचा ईमेल ID असणं गरजेचं आहे, त्यानंतर जे कागदपत्र आहेत, जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये तुमचा सध्या काढलेला ॲटलिस्ट काढलेला एक फोटोग्राफ असणं गरजेचं आहे आणि तुमची साईन तुमच्याकडे डिजिटल स्वरूपात असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जे डॉक्युमेंट लागणार आहेत फॉर्म भरताना त्याच्यामध्ये तुम्हाला रिसेंट फोटोग्राफ लागणार आहे, तुमची स्कॅन केलेली सिग्नेचर लागणार आहे, त्यानंतर तुमचं 10वीचं मार्कशीट किंवा तुमचं बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे, 12वीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्यासाठी जे मार्कशीट किंवा सर्टिफिकेट आहे ह्या दोन गोष्टी लागणार आहेत. तुमचं डोमेसाईल हे कंपल्सरी आहे, आधार कार्ड तुमच्याकडं पाहिजे जे की तुमच्या दोन्ही साईडचा ते स्कॅन केलेलं असावं, तुमचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे, तुमच्याकडं लास्ट 3 इयर्सचं जे इन्कम सर्टिफिकेट आहे तेही तुमच्याकडं पाहिजे, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर ज्या गटांना ॲप्लिकेबल होते त्यांच्याकडं पाहिजे, जे फिजिकल हँडिकॅप आहेत त्यांच्याकडं PWD certificate पाहिजे, जे ऑर्फन आहेत, अनाथ आहेत त्यांच्याकडं ते सर्टिफिकेट पाहिजे आणि जे विवाहित आहेत किंवा ज्यांच्या नावामध्ये बदल केलेला आहे त्यांच्याकडं गॅजेटेड ॲफिडेविट केलेलं नाव बदललेलं काय पाहिजे, लेटर पाहिजे. एवढ्या गोष्टी तुमच्याकडं रेडी पाहिजेत तो फॉर्म भरताना. आता या फॉर्मची प्रोसेस कशी आहे, तो भरायचा आहे कसा, याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. सुरुवातीला आपण न्यू रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचंय आणि न्यू रजिस्ट्रेशनमध्ये आपली स्वतःची जी माहिती आहे ती त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि तो OTP आल्यानंतर तुम्ही ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल IDवरती तुमचा जो मेल आहे आणि तुमची जी जन्मतारीख आहे तो पासवर्ड म्हणून तुमची जन्मतारीख आणि युजर ID म्हणून तुमचा मेल ID तुम्हाला येणार आहे. त्यानंतर त्यांनी दिलेला जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला काय करायचा आहे, भरायचा आहे. त्यानंतर सबमिट जनरेट ॲप्लिकेशन नंबर करायचा आहे. अप्लाय the scheme, आपल्याकडे बऱ्याचशा स्कीम आहेत, त्यातल्या कोणत्या स्कीमसाठी तुम्ही अप्लाय करताय ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि हे सर्व झाल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे त्याची प्रिंट डाउनलोड करून घ्यायची आहे. याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे. युजर नेम आहे, रजिस्टर करून कशा पद्धतीने लॉग इन, फर्स्ट स्टेप काय आहे, पर्सनल डिटेल्स आहेत, ॲड्रेस सेकंड स्टेपला आहे, थर्ड स्टेपला तुमचं क्वालिफिकेशन आहे, फोर्थ स्टेपला अपलोड डॉक्युमेंट करायचे आहेत, फिफ्थ स्टेपला अप्लाय स्कीम, तुम्ही कोणत्या स्कीमसाठी, बार्टीसाठी करताय, स्टार्टीसाठी, बार्टीतल्या पोलीस भरतीसाठी करताय की मिलिटरी भरतीसाठी करताय की MPSC साठी करताय, ज्यासाठी करताय ती स्कीम तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायची आहे. त्यानंतर submit and generate application number, त्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन काय करायचं आहे, जनरेट करायचं आहे आणि डाउनलोड प्रिंट करायचे आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होणार आहे. रजिस्ट्रेशन म्हटल्यानंतर सुरुवातीला फर्स्ट नेम स्वतःचं नाव टाकायचं आहे, मिडल नेम वडिलांचं नाव टाकायचं आहे, लास्ट नेम आडनाव टाकायचं आहे. या ठिकाणी स्वतःची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुमचा जो ईमेल ID आहे तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा, नंतर कन्फर्म ईमेल ID टाकायचा आणि मोबाईल नंबर काय करायचा आहे, टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे या ठिकाणी एक मोबाईलवरती OTP येणार आहे, तो OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म रजिस्टर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला After registration confirmation for guide, म्हणजे तुम्हाला ज्या बाकीच्या गाईडलाईन त्यांनी दिलेल्या आहेत याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड, तुम्ही जो ईमेल ID टाकलेला आहे त्या मेल IDवरती तुमचा पासवर्ड आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन मेल ID आहे, युजर नेम आणि पासवर्ड त्याच्यावरती जातो. आणि बहुतांश विद्यार्थ्यांचं म्हणजे 90-99% विद्यार्थ्यांचं त्यांनी जो दिलेला जीमेल आहे तो त्यांचा युजर नेम आहे आणि त्यांची जन्मतारीख ही काय आहे, त्यांचा पासवर्ड आहे. अशा पद्धतीनं Congratulation, your registration is successful अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही लॉग इन ID password वापरून तुम्ही हे करायचं. नंतर चेंज पासवर्ड ते तुम्हाला करावं लागेल. तुमचा पासवर्ड चेंज करायचा, जुना पासवर्ड जो आहे तो टाकायचा, नवीन पासवर्ड टाकायचा आणि काय करायचं, पासवर्ड चेंज करायचा आहे. ओके, आता पुढं काय करायचंय, पुढं हा फॉर्म how to apply, आपल्याला कशा पद्धतीनं अप्लाय करायचं. आता इथे तुम्हाला पासवर्ड कसा तयार करायचा हे सांगितलेले आहे, ती सर्वांना पासवर्ड तयार करता येतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही. पुढं हा फॉर्म भरताना तुम्हाला नंतर ही माहिती तुमची ॲटोमॅटिक जनरेट या ठिकाणी होणार आहे. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं लास्ट नेम, तुमची जन्मतारीख, तुमच्या फादरचं नेम, त्यानंतर तुम्हाला तुमच्या मदर्सचं नेम टाकायचं आहे. नॅशनॅलिटी आपल्याला इंडिया सिलेक्ट करायची आहे. आधार कार्ड तुमचा नंबर टाकायचा आहे. जेंडर मेल असेल फिमेल असेल हे टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस मॅरिड अनमॅरिड या दोन्हीपैकी एक जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर मॅरिड असेल तर हे स्पॉन्स नेम आहे, जर नसेल तर काही टाकायचं नाही. ते म्हणतंय have you change your name, तर ज्याचं आहे त्याने टाकायचं आहे, ज्याचं नाही त्याने टाकायचं नाही. त्यानंतर पुढचा आहे ॲडव्हान्स डिटेल्समध्ये काय करायचे की तुम्हाला नेम ऑफ इन्स्टिट्यूट टाकायचे, ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी बार्टी हे येत आहे, नेम ऑफ इन्स्टिट्यूट येत आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला नेम ऑफ स्कीम म्हणजे तुम्ही पोलीस भरतीसाठी करत आहात का आर्मी भरतीसाठी करत आहात हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमची कास्ट कोणती आहे, SC ST OBC जे कोणती असेल ती टाकायची. Caste tribe, do you have caste certificate, तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट आहे का, जर असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट काय करायचंय आहे म्हणून टाकायचं आहे. त्यानंतर ते म्हणतंय कास्ट सर्टिफिकेट नंबर टाका, तर ते काय करायचं, कास्ट सर्टिफिकेट नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर caste certificate issued by which authority, जर तुम्हाला कोणी ते कास्ट सर्टिफिकेट इश्यू करून दिले, सब डिव्हिजनल ऑफिसर आहे का तुम्हाला नायब तहसीलदार आहे, जे कोणी दिलं आहे ते तुम्ही काय करायचे त्याच्यावरती टाकायचं आहे. कास्ट व्हॅलिडिटी असेल तर कास्ट व्हॅलिडिटी टाकायची आणि त्या कास्ट व्हॅलिडिटीचा काय करायचा आहे, नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जाऊन तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीचा नंबर, कास्ट व्हॅलिडिटीची authority, are you domicile in Maharashtra, yes आपण महाराष्ट्रातलेच आहोत, ते डोमेसाईलचा नंबर टाकायचा आहे, ते तुम्हाला कुणी अथोराईज केले ते टाकायचे. Are you physically disabled, कोणी अपंग असेल तर त्यांनी येस म्हणायचं, मग तो कशात अपंग आहे ते लिहायचं आणि किती टक्के आहे हे सांगायचंय. जर एखादा अपंग नसेल तर त्यांनी नो करायचं आणि पुढं तसाच फॉर्म घेऊन जायचं आहे. त्यानंतर पुढं आहे या ठिकाणी will you required a scribe, जर एखादा फिजिकल हँडिकॅप असेल म्हणजे दृष्टीहीन आहे, त्याला लेखनिकाची गरज आहे तर त्याने यस टाकायचं आणि जो सुदृढ सुस्थितीत आहे त्याने नो टाकायचं, तुम्हाला काही गरज नाही. You are require extra time. जर एखाद्याला एक्स्ट्रा टाईम, जर तो दिव्यांग असेल तर त्याने ती एक्स्ट्रा टाईम घ्यायचा आहे. वेन अलाविंग वुमन रिझर्वेशन, ज्या वुमन आहेत त्यांनी ते reservation. Are you orphan child, म्हणजे तुम्ही अनाथ आहात तर येस टाकायचं, नसेल तर नो टाकायचं. Orphan type, do you have valid orphan certificate? Okay, ज्याच्याकडे ते प्रमाणपत्र आहे ते त्याने टाकायचं. Have you taken admission benefit any course for participate in competitive examination year earlier, म्हणजे तुम्ही पहिला कधी या बार्टीचे ह्या स्कीमचा लाभ घेतलाय का? तर लाभ घेतला असेल तर येस टाकायचं, नसेल तर नो टाकायचं. त्यानंतर are you government employ, तुम्ही गव्हर्नमेंटचे नोकरदार आहात का? तर तुम्ही गव्हर्नमेंटचे नोकरदार नाही, पण गव्हर्नमेंटचे नोकरदार होण्यासाठीच हा तुमचा संघर्ष आहे, तर तिथं नो टाकायचं. ॲन्युअल इन्कम फॅमिली, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते या ठिकाणी काय करायचं आहे, टाकायचं आहे. फॉर्म भरताना अजिबात चुकायचं नाही. त्यानंतर तुम्हाला do you have income certificate, तर तुम्हाला ते उत्पन्नाचा दाखला काढायचाच आहे. त्यानंतर त्याचा नंबर असेल, ते कुणी इश्यू केलंय हे सर्व तुम्हाला सेव्ह करायचं आहे. त्यानंतर पुढं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी आलेला आहे, तुम्हाला अल्टरनेटिव्ह एक नंबर टाकायचा आहे. तुमचा मेल ID already तिथं आलेला आहे. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस भरायचा आहे. ॲड्रेस, लँडमार्क, तुमच्या गावाचं विलेजचं नाव, तुमचं स्टेट कोणतं आहे ते महाराष्ट्राचं येणार आहे, डिस्ट्रिक्ट कोणता असेल तो येणार आहे, तालुका येणार आहे आणि पिनकोड येणार आहे. ह्या गोष्टी व्यवस्थित काय करायच्या आहेत, भरायच्या आहेत. त्यानंतर पुढे तुम्हाला परमनंट ॲड्रेस तुमचा टाकायचा आहे. तुमचा जर as it is permanent address असेल तर तोच ॲड्रेस ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक्झाम सिटी प्रेफरन्स द्यायचे आहेत. याच्यामध्ये 5 आहेत. मग ते तुमच्या तालुक्याचे जे जवळचे ठिकाणं असतील ती तुम्हाला एक्झाम प्रेफरन्स द्यायची आहेत. मग सातारा असेल, पुणे असेल, नगर, सोलापूर, संभाजीनगर जे काय असेल ते तुम्हाला तुमच्या जवळचे जिल्हे टाकायचे आहेत. ओके, हे नेक्स्ट आणि सेव्ह, सेव्ह आणि नेक्स्ट म्हणायचं. त्यानंतर पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची जी डॉक्युमेंट्स आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, आता या ठिकाणी आपल्याला काय करायची, तुमची भरायची आहे. ज्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही, ज्याच्यामध्ये काय करायचंय, सुरुवातीला तुम्ही 10वी आहे, 10वीची स्ट्रीम कोणती आहे ती टाकायची आहे. त्यानंतर तुमचं पासिंग इयर टाकायचं आहे, तुमचं बोर्ड कोणतं आहे, त्यानंतर तुम्हाला मार्क किती मिळालेले आहेत, त्यानंतर तुमचा CGPA किंवा ग्रेड काय आहे. आता दहावीला तर CGPA किंवा ग्रेड नसतोय. मॅक्झिमम मार्क किती होते आणि कितीपैकी तुम्हाला किती मिळाले आणि पर्सेंटेज किती आहे हे टाकायचं आहे. असंच बारावीचं टाकायचं आहे. या दोन गोष्टीवरती आता त्या स्कीमनुसार जर पोलीस भरती असेल त्यांनी दहावी बारावी टाकलं तरी सफिशियंट आहे. ज्याला पुढचा MPSCचा वगैरे कोर्स करायचा आहे त्यांनी काय करायचं, ग्रॅज्युएशन असेल ते ग्रॅज्युएशनची माहिती भरायची, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्या पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती भरायची आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करून काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे तुमचा जो पासपोर्ट साईज कलर फोटोग्राफ आहे तो तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि तो JPG मध्ये असावा आणि त्याची साईज ही 100 KB up to 100 KB असावी. ओके, त्यानंतर तुमची कॅन्डिडेट सिग्नेचर आहे, त्यानंतर तुमचं दहावीचं मार्कलिस्ट आहे, त्यानंतर बारावीचं मार्कलिस्ट आहे, मार्कलिस्ट किंवा सर्टिफिकेट बारावी आहे, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन आहे, त्यानंतर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला रेसिडेन्शियल सर्टिफिकेट म्हणून तुमचं डोमेसाईल तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्डच्या दोन्ही साईट्स तुम्हाला अपलोड करायच्या आहेत PDF फॉर्मॅटमध्ये. आता हे जे आहे ते तुम्हाला वरचं होतं ते सगळं काही गोष्टी फक्त तुमचे दोन बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत त्या सगळ्या डॉक्युमेंट कशा आहेत, बाकीच्या सगळ्या डॉक्युमेंट तुम्हाला PDF मध्ये काय करायचे आहेत, PDF मध्ये अपलोड करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचंय, कास्ट व्हॅलिडिटी करायची. जर एखादा दिव्यांग असेल तर त्याला दिव्यांग प्रमाणपत्र, फिजिकल डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे ते करायचं आहे. आणि जर एखाद्याला स्क्राईब घ्यायचा आहे, स्क्राईब म्हणजे एखाद्याला लेखनिक घ्यायचा आहे, तो दिव्यांग आहे म्हणजे दृष्टीहीन आहे, त्याच्यासाठी ती व्यवस्था आहे, त्यांनी त्याचं सर्टिफिकेट हे करायचं आहे. नावात बदल असेल तर गॅझेटी सर्टिफिकेट ते अपलोड करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही हा फॉर्म काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. जर काय दुरुस्ती असेल तर मॉडिफाय करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर जनरेट झालेला दिसेल. या ठिकाणी 2001 16 200 116 असा एक ॲप्लिकेशन ID generate झालेला आहे. आणि त्याच्या पुढं त्याची स्कीम काय आहे, Union Public Service Commission UPSC Civil Service Competitive Exam Pre Training Scheme at Delhi and Maharashtra. Okay, त्याचा स्टेटस प्रिंटचा आलेला आहे. अप्लाय फॉर न्यू स्कीमला जर एखाद्याला करायचं असेल तर तो करू शकतो. ओके, त्यानंतर हा सगळा ॲप्लिकेशन ID, scheme name हे सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत, एकदा चेक करायच्या आहेत.
आणि अशा पद्धतीनं हे सगळं झाल्यानंतर तुम्ही एक्झिट करून लॉग आउट करायचं आहे. म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो फॉर्म भरायचा आहे, पाठीमागच्या व्हिडिओचं जे लेक्चर झालं त्याच्यामध्ये मी सांगितलं की याची मुदत वाढलेली आहे आणि या मुदतवाढीचा फायदा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे. SC, ST, OBC ज्यांच्यासाठी स्कीम ॲप्लिकेबल आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, याचा फायदा घ्यायचा आहे. तर माझी सर्वांना विनंती राहील की या महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या योजनेचा फायदा घ्या आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हे मोफत ट्रेनिंग घेऊन स्टायफंड असेल, कोचिंग असेल, या दोन्ही गोष्टींचा तुम्ही काय करा, लाभ मिळवा. जर कुणाला फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर आपण मला संपर्क करा, मी आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो, मदत करतो. त्याच्यामुळं सर्वांना शुभेच्छा. सर्वांनी फॉर्म भरा, एक्झाम सेंटर व्यवस्थित निवडा आणि येणारी परीक्षा व्यवस्थित द्या. ओके, धन्यवाद.